महाराष्ट्रात टीबीच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाल्याचे समोर आले आहे. राज्यात अवघ्या शंभर दिवसात चाळीस हजारांहून अधिक टीबी रुग्णांची नोंद झाली आहे. ही आकडेवारी चिंता वाढवणारी आहे. बघूया या अहवालावर सविस्तर माहिती.
महाराष्ट्रात टीबीचा संसर्ग वाढत असल्याचे दिसत आहे. राज्यात शंभर दिवसांच्या आत चाळीस हजार चारशे एकाहत्तर टीबी रुग्ण आढळले आहेत. आरोग्य विभागाने एक कोटी सदोतीस लाख नागरिकांची तपासणी केली आहे. यातून टीबीची गंभीर परिस्थिती उघड झाली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये केवळ दोन महिन्यातच एकोणचाळीस हजार सातशे पाच रुग्ण सापडले आहेत. गेल्या वर्षभराच्या तुलनेत ही मोठी वाढ आहे. दोन हजार चोवीस मध्ये दोन लाख तीस हजारहून अधिक रुग्णांची नोंद झालेली होती. भारतातील एकूण टीबी रुग्णांपैकी पंचवीस टक्के रुग्ण भारतात आहे. महाराष्ट्रात यातील दहा टक्के रुग्ण आहे. तर राज्यातील सतरा जिल्ह्यांमध्ये टीबी रुग्ण शोध मोहीम राबविण्यात आली आहे, जिथे मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळलेत. टीबी तज्ज्ञ आणि आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी जनजागृती करण्याची गरज असल्याचे सांगितले आहे. तसेच लवकर निदान आणि उपचार हे यामध्ये महत्त्वाचे आहेत.
टीबी हा संसर्गजन्य आजार असून तो वेळीच ओळखून उपचार केल्यास बरा होतो. जर तुम्हाला सतत खोकला, वजन घटणे किंवा थकवा जाणवत असेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.